CNG पंपावरती आहे आणि टाईम होतोय 10 वाजून 3 मिनटं. CNG टाकता टाकता 10:30 होऊ शकतात आणि आजची तारीख आहे 4. लॉग इन केलं की मी तुम्हाला इन्फॉर्म करतो. सध्या आपण CNG टाकून घेऊया. हे काकांनी असा हात बाहेर का काढलाय? असो, त्यांची गाडी त्यांची इच्छा. गाडीमध्ये टाकलं आहे CNG आणि CNG फुल झालंय. जवळपास 777चा CNG बसलाय गाडीमध्ये, म्हणजे जवळपास, आता मी याचा फोटो काढलाय मी, हां सॉरी 733.60 आणि क्वांटिटी KGमध्ये आहे 9.17, म्हणजे पूर्ण संपलेलाच होता. तर त्यानंतर आपण ट्रिप करूया 0, ट्रिप झाली आहे 0. त्यानंतर मग आता आपण लॉग इन करूया. सगळ्यात पहिले उबर. बापरे पाऊस बघा. हां हे काय नाही, ठीक आहे. उबरमध्ये आपण लॉग इन आहे. इथे ऑपॉर्च्युनिटीजमध्ये काय इन्सेंटिव्ह वगैरे दिसतोय? नाही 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 नाही. त्यानंतर आपण लॉग इन करूया रॅपिडो. मी बोललो होतो ना 10:30च्या आसपास लॉग इन होईल, तर सेम तसंच झालं. Go understand, go to area time and, ठीक आहे. याच साईडला आहे सर्च चालू असतो फक्त 70 रुपये इथे. अरे वा, खूप चांगली राईड आहे. Start navigation. Suresh सरांना घेऊन जायचं आहे ओल्ड पनवेलमध्ये. 6 किलोमीटरचे 200 रुपये दाखवतोय. आणि सुरेश सर आहेत कुठे? तिकडे आहेत. आपल्याला जायला लागेल तिकडे. तिकडे म्हणजे कुठे? मी कुठे आहे? अच्छा मी इकडे आणि सुरेश सर सिडको गार्डनच्या इथे आसपास. चला मग नेव्हिगेशन चालू करूया आणि पोचूया लोकेशनवरती. नवी मुंबई साईडहून डोंबिवलीला जाणारे वाटते बरेच पब्लिक आहेत. आता परत डोंबिवली, लोअर परेल ह्या साईडच्या सगळ्या ट्रिप्स लागत आहेत, पण मी काय घेत नाही आहेत ह्या ट्रिप्स, सॉरी ट्रिप्स. आता मी काय करतो, मी ना रॅपिडो चालू करतो. थांबा, रॅपिडोमध्ये आपल्याला चांगली ट्रिप भेटली तर वेल अँड गुड आहे. एकदम व्यवस्थित बघून घ्यायला लागतील ट्रिप्स, कारण मुंबईमध्ये घुसायचंच नाही आपल्याला. आणि चुकून जर ॲक्सेप्ट केली आणि घुसलो तर मग निघताना मुश्किल आहे. तसं जाऊ शकतो, जायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तेच आहे यार, मुंबईला एकदा गेलं किंवा मुंबईच्या साईडच्या ट्रिप लागतील, मग नवी मुंबईच्या ट्रिप लागणं खूप मुश्किल आहे. अरे बस खारघर भेटली. चला खारघरची ट्रिप भेटली आहे आपल्याला.
अमित युनिव्हर्सिटी भाई, 10 किलोमीटरचे 304 रुपये यार, शिट. ही पहिली भेटली असती तर ही उचलली असती. METची ट्रिप होती ती. अरे बाबा, पण आता जाऊ दे, आपल्याला खारघरला जायचं आहे. कस्टमर कुठे आहे? तृप्ती, कस्टमरचं नाव आहे तृप्ती. किती किलोमीटरचा पिकअप आहे? 2.2 किलोमीटरचा पिकअप आहे. या आहेत कुठे? अच्छा, हे टक्काच्या आसपास आहेत. चला जाऊया यांना पिकअप करायला. रोडची लोकेशन होती. नंतर मग गाडी बिल्डिंगमध्ये टाकली. ही बिल्डिंग आणि मी कस्टमरचा करतोय वेट. जिथपर्यंत कस्टमर येतात तिथपर्यंत गाडी बंद. वेट झाली आहे एंड आणि मी देतोय 1 स्टार रेटिंग. आणि मी ऑफलाईन गो ऑनलाईन नाही करू शकत, जस्ट because अजून एक काहीतरी कांड झाला आहे. तो कांड आहे हा, ट्रकवाला आला, घासून गेला आणि माझी मिररची लावली वाट. आता पूर्ण मिरर माझा झाला आहे डॅमेज. थांबता पण आलं नाही कारण ट्रॅफिक होती, म्हणजे त्याची वाट लावली असती मी. आता काय करू शकत नाही, जे झालं ते झालं. दुःख होतंय मला थोडासा, बट आता काय करणार, ऑप्शन नाही. मित्राला लावतो फोन, त्याचा ओळखीचा जर स्वस्तामध्ये मिररचं काम करून देणार असेल तर बघूया, कारण राईट साईडच्या गाड्या दिसणार नाही, गाडी चालवायला त्रास होऊ शकतो आपल्याला. काय फालतूगिरी आहे यार. शे. फटका वाटतंय थोडासा जास्त होणार आहे. इथे ऑथोराईज आहे ह्युंडाईचा, त्याच्याकडे स्पेअर पार्ट सगळे अवेलेबल आहेत. तो बोलतोय गाडीचा चेसी नंबर लागेल, त्याच्यावरती मी तुला सांगू शकतो की याची कॉस्टिंग किती जाईल, कारण वेगवेगळ्या मॉडेलचे वेगवेगळे मिरर आहेत. काही तर फोल्डेबल आहेत, काही असे साधे सुधे आहेत. विदाऊट मिररची गाडी चालवायला लय भीती वाटते, लय म्हणजे लय. कमवायला आलो होतो का कमवायला का पैसे द्यायला आलोय हेच समजत नाही मला. असं आता काय जे आहे ते आहे. काय चाललंय काय समजत नाहीये. इथे कमेंट सेक्शनमध्ये एकाने कमेंट केली एका युजरनी की तुझ्या गाडीला नजर लागली आहे. मला मित्र बोलला की भाई खरंच तुझ्या गाडीला नजर लागली आहे. काय यार, थोडे पैसे कमवायला निघलो होतो पण थोडा खर्च झाला, पण आता ठीक आहे. आता एक गोष्ट घेऊन बसू शकत नाही, कामाला सुरुवात करतो. 2 वाजलेत. शेवटची ट्रिप जी होती ती माझ्या मते 11 वाजता लागली होती. थांबा मी एकदम ॲक्युरेट सांगतो. हां, 11 वाजता ट्रिप लागली. 11, 12, 1, 2, 3 तास आपले वाया गेले आहेत. काही हरकत नाही.
तिकडे पुढे जातो त्या मेट्रो स्टेशनच्या इथे आणि मग तिथे नंतर गेल्यानंतर मग चांगली ट्रिप उचलतो. एक सुकापूरची राईड लागली आहे, म्हणजे लागली आहे. <clears throat> मी कुठे आहे? अच्छा, मी इकडे आहे आणि कस्टमरची लोकेशन इकडे आहे. तर जाऊया आपण सुकापूरला आणि 2.5 किलोमीटरचा पिकअप आहे. So let's go.
You should reach your
सुकापूरची ride होती. ते राईड पण अशी होती की बाबा तिथे गल्ली गुल्ल्या एवढ्या होत्या की मला गाडी युटर्न मारायला जागा नव्हती. नशीब होतं की दुपारचा टायमिंग होता, तिथे आजूबाजूला कुठले फोर व्हीलरवाले नव्हते, नाहीतर मग कल्याण. हा, असो, 3 वाजलेत आणि 3 ट्रिप झालेत आतापर्यंत. तर मी वाट बघतोय ट्रिप लागायची, एखादी चांगली ट्रिप मस्त वगैरे लागू दे. नवी मुंबई साईडची ऐरोली वगैरे, ऐरोलीपर्यंत जाऊ शकतो मी, नो इश्यू. त्याच्यानंतर मग विचार करेन. कामोठ्याची छोटी ट्रिप लागली आहे, बट ही पण पिकअप गावातूनच आहे. गावामध्ये जायला काय असा इश्यू नाही आहे, परंतु प्रॉपर रस्ता भेटला पाहिजे. रस्ता नाही भेटला तर मग
New message from Sweta.
Are you coming for
Are you coming for You're back online. You should reach your destination.
Okay. हा, येतो. चला निघूया. आता मी आहे कामोठेमध्ये. सेक्टर किती आहे हा? सेक्टर 21च्या आसपास, सेक्टर 7 आणि सेक्टर 21च्या आसपास आहे मी इथे. आणि राईडचा वेट करतोय, कंटाळा येतोय. <clears throat> Ride भेटली पाहिजे बस एखादी चांगली. इथे ऑपॉर्च्युनिटीजमध्ये काय आहे का? बांद्रा, कुर्ला, घाटकोपर, BKC, reservation trips आहेत त्या सगळ्या. ठीक आहे, काय हरकत नाही. सध्या तर काहीच नाही आहे. भेटली तर इन्फॉर्म करतो. 13 ride left in trial. व्हिडिओला बरेच जणांचे कमेंट्स येत आहेत. परत ज्या दादाला आम्ही फॉलो करतोय त्याचा कमेंट आलाय, तर जरा चांगलं वाटतंय. बट आपला असा मूड, इच्छा नाही होते काम करायची, कारण राईड्स पण नीट लागत नाहीयेत. त्याच्यामध्ये ते मिररचं ते डोक्यात घुसलंय. आता काय, असो, मी आता सध्या आहे खांदाद कॉलनी. हे बघा इथे, हे बघा, 81 किलोमीटरचे देतोय 1400 रुपये. टाइम लागेल 3 तास. ठीक आहे, लॉंग ट्रिप आहे. बसून बसून आला वैताग. शेवटी घाटकोपरची राईड आहे, ॲक्सेप्ट केली. काय करणार, राईड लागतच नव्हत्या. चलो निकलते. चुकीची लोकेशन टाकली होती. लोकेशन होती हा वाला बिल्डिंग आहे ना, ह्याच्या आतमधले, म्हणजे ते आहे ना इथे, एक मिनिट, एक मिनिट, हे लिहिलंय बघा, श्री Doctor V Limaye blood bank आहे ना, इथली लोकेशन आहे, इथल्या आतमधली. आणि तो बोलते साईबाबा मंदिरच्या इथे आहे. आता मी जवळजवळ 1-2 किलोमीटर म्हणजे असा गोल पूर्ण फिरलो, पण मला काय साईबाबा मंदिर काय बाबा भेटला नाही. 4 वाजून 20 मिनिटांनी राईड लागली होती आणि कॅन्सल झाली. आता 4:30 वाजलेत. आता तेच सिच्युएशन, नो राईड. आणि करंटली लोकेशन आहे खांदा कॉलनी. इथून एक ट्रिप आहे, आपल्याला रेल्वे स्टेशनवर जायचं आहे पनवेल. अनलॉक करून ठेवतो. कस्टमर येतात, बोलतात, तर कस्टमर कुठे आहेत काय I don't know. बघू, चला वेट करूया. वेटिंग टाईम पण चालू झाला आहे. सॉरी, वेटिंग टाईम नाही चालू झाला, हा नॉर्मल राईड टायमर चालू झाला आहे. वेटिंग टाईम याच्यानंतर चालू होईल. एक काम करतो, गाडी बंद करतो. तर ही वाली ट्रिप बघा, मी तुम्हाला दाखवतो. 5 किलोमीटरचे 169 रुपीज भेटलेत. 18 मिनटं लागली ही ट्रिप कंप्लीट करायला. ॲक्च्युअलमध्ये ही होती पनवेल रेल्वे स्टेशन. मला वाटलं की मी आहे ना तिकडून ओरियन मॉलच्या पाठीमागून यांना ड्रॉप करेल, पण ते बोललेत की अरे आम्हाला तिथे ड्रॉप नको करू, आम्हाला आतमधून ड्रॉप कर, जेणेकरून आमचं लगेज आहे तो आम्हाला इझिली उचलून स्टेशनवरती घेऊन जाता येईल, कारण खूप जास्त हेवी लगेज होता. तर ठीक आहे, तर मी तसं फिरवून घेऊन आलो त्यांना आणि चांगले पैसे भेटले. बट राईड्स काही नीट लागत नाही आहेत. रॅपिडो तर बाई लागतच नाहीत, म्हणजे जरी लागली तरी ॲक्सेप्ट जरी केली तरी ती मिस होत आहेत माझ्याकडनं. असंच प्रकरण आहे सध्या तरी. सो मी आता वेट करतोय. इथे आहे लेफ्ट साईडला पनवेल, ह्या साईडला स्टेशन रोड आहे. हे छोट्या मोठ्या बिल्डिंग्स वगैरे. पार्किंगला थोडीशी जागा भेटली आहे म्हणून मी गाडी इथे पार्क केली आहे. कुठेही पार्क करू शकत नाही, इथे पण फाईन वगैरे पडतात जरा. तर तेच आहेत. एकतर दिवस थोडेसे विचित्र चालू आहेत आणि त्याच्यामध्ये दुष्काळात 13वा महिना नको. नेव्हिगेशन चालू आहे, याला बंद करतो. लालबागची राईड रॅपिडोमध्ये शो झाली फक्त 4 सेकंदासाठी. नाव लालबाग बघितलं आणि प्राईस बघितली 1042 रुपये, आणि तेवढ्यात बघतोय तर कोणी उचलली. रॅपिडोमध्ये हेच चालू आहे. रॅपिडो म्हणजे 10 पैकी एक राईड ॲक्सेप्ट झाली तर खूप मोठी गोष्ट आहे. अशी सिच्युएशन आहे रॅपिडोमध्ये.
पनवेलला होतो, बरोबर. पनवेलवरून मला लागली राईड रॅपिडोमध्ये तळोजाची, तर मी उचलली. 12 रुपये पर किलोमीटरचा रेट दिला आहे मला. तर ह्याच्यामध्ये 220 रुपये भेटलेत आपल्याला. तर आता मी जातोय खारघरमध्ये. इथून भेटली तर वेल अँड गुड, भेटायला तर पाहिजे. बाकी हा ॲप चालू करून ठेवतो. कस्टमरने राईड बुक करून अप्रॉक्सिमेटली 5 मिनटं झालीत, पण कस्टमर बोलले की थांब म्हणून गेटवरतीच. मी इवन जाणार होतो गेटच्या आतमध्ये, कारण इथे बिल्डिंगचं नाव आणि एविंग लिहिलं आहे ना, तर मी जाणार होतो, पण ते बोलले की तू गेटवरच थांब. पण अजूनपर्यंत काय आल्यात नाही. ह्यांना घेऊन जायचं आहे खारघर सेक्टर 35मधून ऐरोलीला आणि 400च्या आसपास दाखवत होतं फेअर. 25 किलोमीटर समथिंग काहीतरी आहे. पण मॅडम आहेत कुठे? सगळ्यांना ऐरोलीमधून भिवंडी, परेल, लोअर परेल, अंधेरी, कल्याण, डोंबिवली अशा राईड्स लागतात. आता ही लागली अंधेरी वेस्ट, भांडूप. मुंबईमध्ये गेलो की मी अडकेन, मला गॅरंटी आहे या गोष्टीची. सो मी इतका जास्त जास्त विचार नाही करत आहे. गप आपल्या साईडची ट्रिप भेटली तर गप उचलायची, नाहीतर मग गप निघायचं. आता हा कुठला आहे? केंडा नगर, मुंबई. ऐरोली स्टेशनवरून पिकअप आहे. 16 चांगले पैसे देत आहेत, नो डाऊट, पण यार माझ्या साईड, माझ्या एरियाची जर ट्रिप लागली तर ते बघ परेल. काय आहे? बरेच जण असे बोलतात की भेटतात ती घे. अरे बाई, भेटतात ती घे, ठीक गोष्ट आहे, पण तिकडून यायला पण घरी डायरेक्ट एमटी यायचं काय, हे पण तर विचार करा ना. असं नाही करू शकत ना. बघू. मित्रांनो, क्विक अपडेट. मी ऐरोलीवरून सीवूड्सला ड्रॉप केला. त्यानंतर मग तिथून मला 1 किलोमीटरची ट्रिप लागली. 1 किलोमीटरचे मला दिले 90 रुपये. 1.2 किलोमीटर होतं, म्हणजे अप्रॉक्सिमेटली तुम्ही 2 किलोमीटर पकडून चाला, कारण 900 मीटरचा ड्रॉप होतं, सॉरी पिकअप होतं आणि 1.2 किलोमीटरचा ड्रॉप होतं. त्यानंतर मी आता आलोय हा मॉलच्या इथे. दिसतोय तुम्हाला हा मॉल आहे इथे. आता इथे मी जसा ऑनलाईन झालो तसं खारघर सेक्टर 7ची मला ट्रिप लागली. 9 किलोमीटरचे 227 रुपये देतोय. तर मी कस्टमरला बोललोय की सर, तुम्ही जसा लोकेशनवरती याल तसं मला कॉल करा, because location बघा, ही आहे सरांची लोकेशन, प्रॉपर दाखवतो. ही आहे सरांची लोकेशन, ही आहे मी. तर मे बी ते तिकडे वगैरे कुठेतरी असतील, ते अजून आलेच नाही आहेत. बोलतात की आम्ही येतो, तर आपण वाट बघूया. मे बी इथे ऑटोची लाईन आहे, आपण चुकीच्या ठिकाणी उभे आहोत, पण ठीक आहे, मी काय हालत नाही आहे. आपण गाडी रिव्हर्स पण करू शकतो. हे बघा, ही आपल्या राईड लागली होती 9 वाजून 11 मिनिटांनी. आता टाईम होतोय 9 वाजून 51 मिनटं. 8 किलोमीटरचे, 8 नका 9 किलोमीटर पकडा, 9 किलोमीटरचे 219 रुपये भेटले. त्यानंतर मग 5 मिनिटामध्ये आपल्याला 98 रुपये भेटले. त्यानंतर 5 किलोमीटरचे 169 रुपीज भेटले. अशा करत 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 आपल्याला राईड लागलेल्या आहेत. आता एक लागलेली होती उलवे साईडची ट्रिप, पण मी थोडासा कन्फ्युजन होतो घेऊ का नको, कारण आपला CNG तो आहे, तो CNG almost संपायला आलेला आहे. AC लावून जाऊ दे, चला बंद नाही करत गाडी, नाही सगळे सगळे बंद चालू बंद चालू होते. 138 किलोमीटर गाडी चालली आहे. टोटल अर्निंग बघायची असेल तर ही बघा टोटल अर्निंग एवढी आहे. टोटल अर्निंग उबरमध्ये फक्त, रॅपिडोमध्ये आहे अर्निंग, ती तुम्हाला दाखवतो मी. रॅपिडोमधली ही आहे रॅपिडोमधली अर्निंग 956. ठीक आहे, आता फटाफट कॅल्क्युलेट करा आणि बघा किती अर्निंग झाली आहे ते. आता काय करायचं, ती घ्यायला पाहिजे होती या ट्रिप उलवेची, पण ते खूप एम्प्टी यायला लागलं असतं. मी विचार करतो की घरी जाऊ. येस, बेस्ट आयडिया, घरी जातो. टाईम किती झाले, 10 वाजलेत ना. उद्या थोडंसं बाहेर पण जायचं आहे, म्हणजे सांगतो मी तुम्हाला उद्याचं काय सीन आहे ते, पण जाऊया आपण घरी. रॅपिडोमध्ये 3 ऑर्डर लागल्या होत्या. सगळ्यात पहिली लागली 5:30ची, त्यानंतर 6 वाजून 24 मिनटं आणि 7 वाजून 49 मिनटं. पहिल्या ट्रिपमध्ये 18 रुपये पर किलोमीटरचा रेट भेटला. त्यानंतर मग दुसरा भेटला आहे पण 16 रुपये पर किलोमीटर. त्यानंतर तिसरा जो रेट आहे तो आहे 18 रुपये पर किलोमीटर. म्हणजे याच्यामध्ये जे राईड लागतात ते मिनिमम 15 रुपये पर किलोमीटरच्या वरतीच राईड लागतात. सो रॅपिडो ठीक आहे, बट कसं आहे सीन आहे की रॅपिडोमध्ये ॲक्सेप्ट करायला गेलं की राईड पटकन भेटत नाही, ते दुसऱ्या कुठल्या रायडरला असाइन होतात किंवा ते ॲक्सेप्ट करतात, म्हणजे आपण कुठेतरी कमी हे पडतो. <coughs> सॉरी. आणि त्यानंतर ही आहे उबरची अर्निंग, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि ही 10, नाही नाही, इथून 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 आपली अर्निंग चालू झाली. 4 तारीख आहे ना आजची. हां, बघा, 5-6 किलोमीटरला 192, 15 किलोमीटर 253, त्यानंतर 10 किलोमीटरला 174, नंतर मग 5 किलोमीटरला 129, 5 किलोमीटरला 120, एक कस्टमरने कॅन्सल केली. त्यानंतर 5 किलोमीटरला 169, त्यानंतर मग 1 किलोमीटरला, सॉरी, 2 किलोमीटर पकडू, कारण याचा 1 किलोमीटरचा हे होता, पिकअप होता, तर 2 किलोमीटरचे 98 रुपीज, त्यानंतर मग 9 किलोमीटरचे 219 रुपीज आणि 7 किलोमीटरचे 181 रुपीज. असं करता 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 1500 प्लस 900, 1500 प्लस 900, 2400 मायनस 733 रुपयाचा CNG, इतके पैसे राहिले. पण हे पैसे वाढले असते कसं की 3 तास तर वाया गेले ते मिररच्या चक्करमध्ये. त्यानंतर मग ते मिररचा 2400चा खर्च झाला, तर मायनस 2400चा केला तर आपण ओव्हरऑल 700 रुपयाच्या लॉसमध्येच आहे, 733 रुपयाच्या लॉसमध्येच आहे. म्हणजे हा एक प्रकारे आपला CNGचा खर्च आहे. असो, काही नाही, जे झालं ते झालं. आता उद्याचं शेड्यूल काय आहे ते उद्याच समजेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि टाईम बघा किती होते, 11:30 वाजलेत रात्रीचे.